हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Varsha's worldमध्ये. तर आज मी काय केलेलं आहे, तर आज मी डाळ खिचडी केलेली आहे आणि तीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने आणि प्रमाणबद्ध. झालं असं की दसरा काढायला चालू आहे, मग मला थोडंसं काहीतरी बनवायचंच होतं, त्यामुळे मी ही डाळ खिचडी बनवली आणि त्यालासुद्धा मी वेगळा मसाला वापरलेला आहे, जो नाही वापरला तरीही एवढीच टेस्टी होणार आहे तुम्ही केली तर. चला तर आपण सविस्तर रेसिपी बघूयात. त्यासाठी मी एक वाटी तांदूळ आणि एक वाटी तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ आणि हरभरा डाळ घेतली. सोबत एक मोठा कांदा, एक मोठा टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि वाटणाला खोबरं, आलं, लसूण आणि मीठ एवढं टाकून वाटून घेतलं. आता कुकर गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यात तेल घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं, तुम्ही तूप घातलं तरी चालेल. आणि जिरी मोहरी तडका लावायला टाकायची एक एक चमचा, आणि ती तडतडली का कांदा आणि टोमॅटो टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित परतून घ्यायचं चांगलं. खूप छान पद्धतीने ही रेसिपी आहे. आता हे मी जे वाटण केलेलं आहे ते टाकून घ्यायचे. तुम्ही नाही जरी तो मी पुढे टाकणारच आहे तो मसाला तुम्ही नाही वापरला तरीसुद्धा तुमची डाळ खिचडी एवढीच टेस्टी होणार आहे. पण मी हा वापरून बघितलेला आहे जो मी पुढे दाखवणार आहे. आता हे सर्व सामान टाकून व्यवस्थित परतून घ्यायचे. हळद, लाल तिखट, लाल तिखट मी थोडंसं टाकलेलं आहे कारण आमच्यातलं लाल तिखट खूप तिखट आहे, त्यामुळे मी थोडंसंच टाकलेलं आहे. बघू शकताय कसला छान कलर आलेला आहे. सगळ्या वस्तू परतून निघालेल्या आहेत. आता मीठ घालायचे आणि पाणी घालायचे. पाणी किती घालायचे तर एक वाटी मिक्स डाळी आणि एक वाटी तांदूळ असेल तर त्याला आठ वाटी पाणी घालायचे त्याच वाटीने. आणि हा खानदेशी मसाला आहे जो आमच्या शेजारी दुकान आहे त्याच्यातून मी आणलेला आणि टाकलेला. आता जेव्हा आपण डाळ तांदूळ नीट करतो तेव्हाच पाण्यात टाकून ठेवायचं आणि बाकी सामग्री जमवायची. नंतर पाण्यातून काढायचं आणि ह्या पाण्यात टाकायचं. आता चांगलं हलवून घ्यायचं, मिठाची टेस्ट बघायची आणि झाकण लावायचं. आणि झाकण लावून चार शिट्ट्या, एरवी भात दोन शिट्ट्यात होतो पण ह्याला चार शिट्ट्या का काढायच्या तर ह्याच्यातल्या डाळी शिजण्यासाठी, तूर डाळ, हरभरा डाळ ही शिजण्यासाठी दोन शिट्ट्या जास्त लावायच्या. चार शिट्ट्यात हा भात एकदम खिचडी गाळ होते. आता शिट्ट्या झालेल्याच आहेत, कुकर पण उतरलाय खाली, मी बघू शकताय. वा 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 वा, सर्व घरभर सुगंध सुटलेला आहे आणि दिसायला सुद्धा एकदम छान झालेला आहे.
तर आता मी सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये घेणारच आहे. तर तूप घालून सर्व करायचं आहे. तर तुम्हीसुद्धा एमर्जन्सीला अशी डाळ खिचडी बनवून बघा, थोड्याशा भुकेसाठी किंवा तोंडाला खमंगपणा येण्यासाठी, जशी मी आज बनवलेली आहे ती, आणि ही अचूक प्रमाणात आहे. तर भेटूया आपण अशाच छोट्याशा पण खमंग रेसिपीत. तोपर्यंत धन्यवाद.